लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता आजीने डोळे उघडलेले असतात. ही बातमी जयंतपर्यंत पोचते. जयंत आजीला भेटायला आजीच्या खोलीमध्ये आलेला असतो. त्यानंतर जयंत आता आजीच्या जवळ जाऊन आजीला चेक करत असतो की आजीला खरंच काही कळतंय की नाही, की आजी अजून कोमातच आहे. कारण की जयंतला भीती वाटते की आजीने जर तोंड उघडलं तर जान जान्हवीची ही जी माणसं आहे ती मला कायमचं सोडून जातील. त्यामुळे जयंत खूप घाबरत असतो. त्यानंतर त्याने आजीच्या रूममध्ये जो C C T V camera बसवलेला असतो तो काढून घेतलेला आहे. तो चेक करू लागलेला असतो. तेवढ्या तिथे संतोष हे सगळं पाहत असतो. संतोष जयंत असं म्हटल्याबरोबर जयंत घाबरतो आणि हात पाठीमागे लपवतो. संतोष विचारतो की जयंत का रे एवढा चपापलास आणि मागे काय लपवत आहेस? त्यानंतर जयंत म्हणतो की काही नाही संतोष दादा, मी आजीची विचारपूस करायला आणि चौकशी करायला इथं आलो होतो. आजीने डोळे उघडले हे पाहून मला आश्चर्याचा धक्काच बसलेला आहे. त्यानंतर जयंत आता प्रचंड घाबरलाय की संतोषने त्याचं हे जे खतरनाक कांड आहे ते पकडलं तर नसेल ना. संतोष सुद्धा आता हे सगळं पाहून गुपचूप आणि शांत बसलेला असतो. कारण की संतोष जयंतला अगोदरच घाबरत असतो. कारण की जयंतच्या घरी राहायला गेल्यावर जयंतने संतोषला त्याची विक्षिप्तपणाची एक बाजू दाखवून दिलेली असते. त्यामुळे संतोष प्रचंड घाबरलेला असतो. तेवढ्यात तिथे वीणा येते चहा घेऊन आणि ती दोघांना म्हणते की बाहेर बसून निवांत तुम्ही चहा घ्या. काय आता जयंत त्या सी सी टी व्ही कॅमेरामध्ये जान्हवीला पाहिल का? आणि संतोषने जे आता जयंतला रंगेहात पकडलेलं आहे त्याबद्दल संतोष आता खुलासा घरच्यांसमोर करणार का, हे पाहणं खूप रंजक ठरेल.